डहाणूमधील गांगोडी कुंडपाड्यातील शाळेतील विद्यार्थ्यांचा नदीवरील बंधाऱ्यावरून जीवघेणा प्रवास. डहाणूमधील ग्रामीण आदिवासी बहुल भागात आजही मूलभूत सुविधांचा मानवा पाहायला मिळत आहे. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य यासाठी ग्रामीण भागातील नागरिकांना संघर्ष करावा लागत आहे. डहाणूच्या पूर्व भागातील गांगोडी कुंडपाडा येथे जवळपास शंभर ते दीडशे घरांची लोकवस्ती आहे. येथील नागरिकांना व विशेषतः या शाळकरी विद्यार्थ्यांना पावसाळ्यात शाळेत जाण्यासाठी नदीवरून धोकादायक बंधाऱ्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. कुंडपाडावरून सायवन येथे शाळा बाजारपेठेत व मुख्य रस्त्यावर जाण्यासाठी पायवाट तुडवत नदीमधून जावे लागते. हा पावसाळ्यातील जीवघेणा प्रवास गेल्या अनेक वर्षांपासून या आदिवासी पाड्यातील नागरिकांना करावा लागत आहे. शासनाच्या विकासाची गंगा इथल्या खेड्यापाड्यात अजून पोचलीच नाही. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी निलेश कासट, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.